नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण शेठ. माझ्यासोबत आज अभय साळुंके आहेत, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. स्वागत आहे तुमचं आणि सुरुवातीला शुभेच्छा तुम्हाला, नवीन जिल्हाध्यक्ष झालात. काय चॅलेंजिंग आहेत लातूरला?
आता सध्या तर अतिवृष्टी आणि अतिवृष्टीनं झालेल्या अत्यंत वेदनादायक, मन पिळवटून टाकणारं नुकसान, याच्यातून शेतकरी कसा उभा टाकेल? शासन तर म्हणजे बेपर्वा आहे, शासनाला काही पर्वा नाही. लाखोंचं नुकसान एका एका शेतकऱ्याचं झालंय आणि 8,500 रुपये देतो म्हणले आहेत सरकार. दुःखद आहे.
बरोबर. आपण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन गेलात, काय पिकाची अवस्था आहे बरं?
बघा, नदीकाठची तर जमीनच वाहून गेली. त्याच्यात थोडा वरला टप्पा जो आहे तिथं फूट, अर्धा फूट, 2 फूट माती वाहून गेली. आता ज्याची जमीन पूर्ण वाहून गेली आहे त्याला माती टाकून घेणं म्हणजे नव्यानं शेत विकत घेतल्यासारखा धंदा आहे. तो शेतकरी आता ह्या खचलेल्या पिचलेल्या अवस्थेत करू शकत नाही. शासनानं जर ती भरून दिलं, विजय वडेट्टीवार साहेब आमचे मदत पुनर्वसन मंत्री होते, सोनखेडला निलंगा तालुक्यात तसा प्रकार झाला होता 4 वर्षापूर्वी, 3.5, त्यावेळेस त्यांनी ती माती भरून द्यायचं केलं होतं. तसा प्रकार केला तर ती शेतकरी जगल. आता त्याच्या वरला पट्टा जो फूट, 1.5 फूट, 2 फूट माती वाहून गेली, त्याला रान नीट करायला कमीत कमी 2 ते 4 लाख रुपये एकरी लागणार आहे.
बरोबर.
तुमचे 8,500 कुठे घालायचे? 8,500चा आणि त्या काय गणित आहे, कोणत्या कॅल्क्युलेशन तुम्ही 8,500 ठरवताय सरकार, ह्याच म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याला पेरणीलाच एक वर्षाला म्हणजे एक एकरला कमीत कमी सगळं आतापर्यंत टोटल 26,000 काढणीपर्यंत खर्च आहे. पण काढणीचे पुढले 6,000 जर काढून जरी टाकले तर 20,000 त्याचे गेलेत आत्ता पाण्यात. एकरी 20, हेक्टरी 50 पंजाबच्या धर्तीवर दिलं तर काही कास नाही कोरडवाहू जगणार आहे.
बरोबर.
बागायतदारला 1 लाख, फळबागायतला 1.5 लाख ही पिकाची नुकसान भरपाई. हा माती भरून देणं हा भाग किंवा खरडणीचा हा भाग वेगळा.
वेगळा
असं केलं तर कस तर शेतकरी जगणार आहे. हीच सध्या जिल्ह्यापुढलं चॅलेंज आहे राजकीय चॅलेंज पेक्षा.
काय व्यथा आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या परिवारांच्या? आपण खूप जवळून आहात, बघितलेलं आहात, आपण स्वतः शेतकरी आहात, शेतकऱ्यांची मुलं आहात.
सगळ्या तालुक्यात मी फिरलो जवळपास आणि अनेक गावात गेलो, पण शेतकरी धाय मुकलून रडत आहे, त्याचा अंतकरण पिळवटून निघाले.
बरोबर.
व्यथा प्रचंड शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडल्या व्यथा आहेत आणि ह्या व्यथा लोककल्याणकारी शासन या नात्यानं शासनानं जाणल्या पाहिजे. खरं तर सुमोठं केलं पाहिजे. पंजाबला काय आंदोलन झालं नाही, पंजाबच्या सरकारनं जसा निर्णय घेतला, पण आता पैसे नाहीत.
बरोबर.
आणि बिहारमध्ये कुठले आले पैसे? निवडणूक आली की पैसे येत, इथंही निवडणूक आली की लाडकी बहीण असते. आता त्याच बहिणीचा नवरा मरलेला आहे, बहीण फाशी घ्यायला तयार, तिला आधार द्यायचं काम कोणाचं?
बरोबर. 244 कोटी रुपये आपल्याला दिले आहेत राज्याचे पालकमंत्री, आपलं सॉरी लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी ते माहिती सांगितली. 244 कोटी रुपये देखील दिलेले आहेत. पुरतील का?
जिल्ह्याला आहेत का?
जिल्ह्याला आहेत.
244 कोटी, इथं 3 ते 4 हजार कोटीचं नुकसान झालंय ह्याच्यामध्ये जिल्ह्यात आपल्या शेतकऱ्याचं.
हां.
आणि तुम्ही 244 कोटी कुठे सांधीत घालणार? राहू दे ती तसंच, तुम्हाला देऊच नका. कशासाठी? म्हणजे जखमीवर मीठ चिघळताय का? चिघळताय तुम्ही. तुम्हाला द्यायचं झालं मिनिमम तस तर एकरी 50,000 रुपये दिले तर सुद्धा भरपाई होणार नाही, पण मिनिमम पंजाबच्या धर्तीवर तर कमीत कमी त्याच्या खाली 1 रुपया आम्हाला मान्य नाही, ते नकोच आम्हाला, अशी शेतकऱ्याची स्पष्ट भावना आहे. शेतकरी असं बोलून दाखवलेत गावागावात.
बरं, येणाऱ्या काही दिवसातच जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका, महानगरपालिका आहेत, काय तयारी आहेत काँग्रेसची?
विजयाची तयारी आहे. या लातूर जिल्हा परिषदवर लक्षात ठेवा, काँग्रेसचा आणि काँग्रेसचा झेंडा फडकताना तुम्हाला दिसेल. एक महानगरपालिका तर असं वन साइड, त्याच्यामुळं हा काँग्रेसचा जिल्हा बालेकिल्ला आहे.
नाही, मध्यंतरी काँग्रेसच्या जिल्ह्याला भाजपचा झेंडा फडकला होता, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, कसं आहे, इतिहास आहे, सत्याला सत्व परीक्षा द्यावी लागते. ग्लानी धर्माला येते, अधर्माला येत नाही. अधर्माला ग्लानी केलेलं आलेलं कधी ऐकलं का तुम्ही? नाही. धर्माला ग्लानी येते, सत्याला सत्व परीक्षा दे. पांडवच वनवासाला गेले होते, कौरव गेलते का?
गेले.
रामच वनवासाला गेले होते, रावण गेला होता का? नाही. पिक्चर मध्ये सुद्धा अमिताभ बच्चन जेलला जाते, अमरीश पुरी जात नाही. म्हणजे प्रघात काय, इतिहास काय, तत्व काय, सत्याला नेहमी सत्व परीक्षेला सामोरं जावं लागतं. मळब येत असतं, तसं ते आलेलं अल्पकालीन मळब होतं, ते हटलंय.
स्वर्गीय विलासराव देशमुखांनी हा जिल्हा आणि मराठवाडा, महाराष्ट्र काबीज केला होता आणि अमित देशमुख त्याच पावलावर पाऊल ठेवत आहेत. अमित देशमुखांनी आता हुकुमचक्के बाहेर काढायला सुरुवात केली आहे, जसे की आपणच, त्याच्यात सुद्धा काहीतरी फरक जाणवेल असं वाटतंय का तुम्हाला?
100%. वा, एक अमित देशमुख साहेब त्यांच्याविषयी कुणाच्या मनात समज आहेत ते चांगले आहेत, गैरसमज आहेत ते चुकीचे आहेत आणि काही जण ठरवून आहेत की त्यांना ते सत्य स्वीकारायचंच नाही. पण ह्या सगळ्याच्या परे जाऊन, ह्याच्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अमित देशमुख साहेब एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहेत. व्यक्ती म्हणून, एक नेता म्हणून त्यांच्या बरोबरी करायचा कुणाचे म्हणजे कुणाची तिथली पाच लेवल नाही. मला कुणाचं नाव घ्यायचं नाही, कुणा व्यक्तिगत टीका करत, कारण माझ्या नेत्याची उंची ही उत्तुंग आहे, एवढाच शब्द त्यांना लागू.
बरोबर. मग काय सांगताल, जे शेतकरी खचून गेलेले आहेत त्यांच्यासाठी काय संदेश आहे? सरकार मदत करायला दिसत नाही.
खचून जाऊ नका, माझी विनंती आहे. पंजाबच्या शेतकऱ्याने केंद्राच्या सरकारला गुडघ्यावर वाट बसवली. 13 महिने दिल्लीचे रस्ते रोखले. हिम्मत ठेवा, हिम्मते मर्दा तो मदते खुदा म्हणलेला आहे. त्या पद्धतीनं आपण हिम्मत ठेवू, लढू आणि जिंकू, आपल्याला न्याय मिळवून घेऊ, ह्या सरकारला वटणीवर आणू. पण कुणीही हिंमत खचायची गरज नाही. फक्त आव्हान केल्यावर मात्र लढाईला टंगळमंगळ करू नका. मला फोन चालणार नाही, मला निरोप चालणार नाही, मला कोण सांगितलंय असं नाही. ही आपली सगळ्याची लढाई आहे आणि इथं मानपानाचा विषय न ठेवता आपण सगळेजण वेळप्रसंगी पक्षीय अभिनिवेश सुद्धा बाजूला ठेवून लढायची वेळ आली, शेतकरी पुत्र म्हणून लढायची वेळ आली तर आपल्याला लढायचं आणि आपल्या लढाईमध्ये शेतमजुरालाही सहभागी करून घ्यावं लागणार आहे. कारण शेतमजुराचा प्रश्न सुद्धा तेवढाच गंभीर आहे. त्याचं वर्षातलं हक्काचं उत्पन्न सोयाबीनच्या काढणीत आहे.
बरोबर.
सोयाबीनच गेले, आता वर्षभर मजूर का खाणार आहे?
बरोबर.
त्याच्यामुळे सांगली पुराच्या वेळेस जसं शेतमजुराला वेगळं पॅकेज दिलं होतं तसं सुद्धा पॅकेज देण्याची गरज या ठिकाणी आहे.
निश्चित धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्या संदर्भात. मी असेच व्हिडिओ घेऊन येत राहील, तोपर्यंत मला द्या परवानगी. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.